नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आषाढी एकादशी, सर्वांना मनोभावी शुभेच्छा. आज आपण इयत्ता 8वी, विषय गणित, घटक दुसरा, समांतर रेषा आणि छेदिका, पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स हा घटक पाहणार आहोत. प्रथमचा छेदिका, ट्रान्सव्हर्सल म्हणजे काय, छेदिका आपण पाहणार आहोत. आकृतीमध्ये रेषा यम आणि रेषा एन यांना एल ही अनुक्रमे ए आणि बी बिंदूमध्ये छेदते. हे दोन भिन्न बिंदू आहेत, म्हणून रेषा यम आणि एन, एल ही त्यांची छेदिका आहे. रेषा यम आणि एन यांची रेषा एल ही छेदिका आहे. आता जर एखादी रेषा दिलेल्या दोन भिन्न बिंदूंना छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका म्हणतात. जर दिलेल्या दोन रेषांना, या यम आणि एन या दिलेल्या दोन रेषांना एखादी रेषा दोन भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला छेदिका असं म्हणायचं त्या दोन रेषांची. छेदिकेमुळे होणारे कोन, अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल. या ठिकाणी या आकृतीमध्ये छेदनबिंदूमुळे, म्हणजे छेदनबिंदू यमजवळ 4 आणि छेदनबिंदू एन जवळ 4 कोन तयार झालेले आहेत. आता हे 4 कोन कोणते आहेत? असे 8 कोन तयार झाले आहेत. यमजवळ तयार होणारा कोन, कोन AMQ, कोन QMN, कोन NMP, कोन PMA. विद्यार्थ्याला 3 अक्षरात नाव सांगताना अनेक वेळेला अडचणी पडतात. 3 अक्षरं AMQ, यमजवळ कोन तयार झाला, यमला मध्ये ठेवा, त्या कोणाचं नाव AMQ किंवा QMA असं संबोधलं जातं. यमला मध्ये ठेवायचं PMN किंवा NMP. कोणत्याही परिस्थितीमध्ये जिथं कोन तयार झालेला आहे तो शिरोबिंदू बदलायचा नाही, त्याला मध्येच ठेवायचं. इतर दोन बिंदूंची जागा बदला, परंतु यमची किंवा शिरोबिंदू जिथं कोन तयार झाला त्याची जागा बदलायची नाही, त्याचं स्थान त्या दोन बिंदूच्या मध्येच. त्यानंतर या ठिकाणी एन बिंदूजवळ 4 कोन तयार होतात. कोन MNS, कोन SNT, कोन TNR आणि कोन RNM. अशा पद्धतीनं यम आणि एन जवळ एकूण 8 कोन तयार होतात. रेषा PQ आणि रेषा RS यांची रेषा ET ही छेदिका आहे. म्हणजे रेषा ET ही छेदिका PQला यममध्ये आणि RSला एन बिंदूमध्ये छेदते. यम आणि एन जवळ एकूण तयार कोन होतात, प्रत्येकी 4 आणि 4 8 कोन तयार होतात. ओके, यांचा उपयोग करून आपण कोणांच्या जोड्या ठरवणार आहोत. या ठिकाणी प्रथमतः संगत कोनांच्या जोड्या, करस्पॉन्डिंग अँगल्स आपण म्हणणार आहोत.
ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात ती जोडी संगत कोनाची जोडी असते. आता या व्याख्येनुसार जर ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात. पहा, आता 1 नंबरचा कोन आहे, 1 नंबरचा कोन AMQ याला संगत असणारा 2 नंबरचा कोन आहे MNS. आता या ठिकाणी SNM हा कोन आणि कोन QMA म्हणजे इथं म्हटल्याप्रमाणे ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, म्हणजे या ठिकाणी SNM म्हणजे NM ही दिशा आणि कोन QMA ही दिशा, AMA ही एकच दिशा आहे, छेदिकेवरील एकच दिशा आहे त्या कोनांची. आणि दुसरी भुजा आहे 1 नंबरच्या कोणाची MQ, 2 नंबरच्या कोणाची NS, छेदिकेच्या या ठिकाणी एकाच बाजूस असतात. ओके, याला संगत कोणाची जोडी म्हणतात. आता आंतरकोणाची जोडी, इंटेरियर अँगल्स. ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत व छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत ती जोडी आंतरकोणांची जोडी आहे. पहा, या इथं म्हटले ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत, रेषा PQ आणि रेषा RS याच्या आत असणारे कोन आहेत. बघा, 1 2 हे नाव लिहिलेलं असो तसंच हा 3 नंबरचा कोन, हा 4 आणि 5, छेदिकेच्या एकाच बाजूला 4 आणि 5 हा कोन आहे, दुसऱ्या बाजूला 2 आणि 3 हा कोन आहे. ज्या जोडीतील कोन दिलेला दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत आणि छेदिकेच्या एकाच बाजूला 2 आणि 3, 4 आणि 5 आहेत, ते आंतरकोन आहेत. म्हणजे 2 नंबरचा कोन, कोन MNS त्याचा आंतरकोन QMN आणि 5 आणि 4 ही दुसरी संघ आंतरकोणाची जोडी आहे. कोन RNM हा 5 नंबरचा आणि कोन PRN हा 4 नंबरचा, 4 आणि 5 हे आंतरकोन आहेत, M 3 आणि 2 हे आंतरकोन आहेत. अशा पद्धतीनं आंतरकोणांच्या या ठिकाणी 2 जोड्या आहेत, तर संगत कोणाच्या आपण 4 जोड्या पाहिल्या. पहा, संगत कोन, कोन AMQ आणि कोन MNS ही पहिली जोडी. त्यानंतर दुसरी जोडी कोन QMN आणि कोन SNT दुसरी, तिसरी कोन RNT आणि कोन PMN, चौथी कोन AMP कोन MNR. Okay, ही चौथी जोडी. म्हणजे या व्याख्येनुसार छेदिकेच्या या ठिकाणी एकाच बाजूला आहेत, त्याची एक भुजा छेदिकेवर एकच दिशा दाखवते आणि दुसऱ्या भुजा ते एकाच दिशेला असतात. अशा पद्धतीनं त्याच त्या ठिकाणी आपण पाहिल्या त्या संगत कोणांच्या 4 जोड्या आहेत आणि आंतरकोणांच्या या 2 जोड्या आहेत. ओके, त्यानंतर व्युत्क्रम कोन, अल्टरनेट अँगल्स. आता व्युत्क्रम कोन, अल्टरनेट अँगल्स, ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दर्शवतात ती जोडी व्युत्क्रम कोनाची जोडी असते. पाहूया आकृतीमध्ये, पाहूया. इथंच या डायग्राम काढलेले आहेत. या ठिकाणी व्युत्क्रम कोनांच्या जोड्या इथं व्याख्येप्रमाणे ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात, म्हणजे छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात, म्हणजे कोन एस आर डब्ल्यू एक्स हे आंतरकोन आहेत ना, एस डब्ल्यू आणि आर एक्स हे आंतरकोन आहेत. आंतरव्युत्क्रम कोन छेदिकेच्या एकाच बाजूला असणारा, छेदिकेच्या विरुद्ध बाजूला एक वरचा आणि एक खालचा, एस आणि एक्स, नंतर आर आणि डब्ल्यू. ओके, कारण छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दाखवतात, ती जोडी व्युत्क्रम कोनाची. ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा, म्हणजे एस हा कोन सांगायचा असेल तर असा आणि एक्स हा असा, मग छेदिकेवरती एससाठी खाली यावं लागतं आणि एक्ससाठी वर जावं लागतंय, म्हणजे छेदिकेवर असणाऱ्या या ठिकाणी विरुद्ध भुजा आहेत. ओके, आणि छेदिकेच्या या ठिकाणी दुसरी भुजा एक पलीकडे आणि एक अलीकडे आहे, विरुद्ध बाजूचा छेदिकेच्या. ओके, म्हणजे एस आणि एक्स ही पहिली जोडी आणि आर आणि डब्ल्यू ही दुसरी जोडी. आर आणि डब्ल्यू ही एक जोडी, एस आणि एक्स दुसरी जोडी. व्युत्क्रम कोणाच्या दोन जोड्या. म्हणजे या आकृतीमध्ये व्युत्क्रम कोन पाहिजे असतील तर कोन 4 आणि 2, कोन पी एम एन आणि कोन एम एन एस ही पहिली जोडी, दुसरी क्यू एम एन आणि एम एन आर ही दुसरी जोडी. ओके, व्युत्क्रम कोन आहेत हे आंतरव्युत्क्रम कोन किंवा केवळ व्युत्क्रम कोन म्हटलं तरी चालतंय. In the adjoining figures, due to the transversal, there are two distinct points M and N of the intersection, namely M and N. At each of the points, four angles are formed. Hence, there are 8 angles in all. Each of these angles has a one arm on the transversal and the other is on one of the given lines. These angles are grouped in different pairs of angles. Let us study here. Corresponding angles. Corresponding angles definition: if the arms on the transversal of a pair of angles are in the same direction and the other arms are on the same side of the transversal, then it is called a pair of corresponding angles. There are four pairs of corresponding angles. First pair, angle AMQ, angle MNS. These are corresponding angles, first pair. Second pair, angle MN QMN, angle SNT. Okay. Third pair angle AMP, angle MNR, and fourth pair angle PMN, angle RNT. Okay, four pairs of corresponding angles. Interior angles. What is the definition? Interior angles: a pair of angles which are on the same side of the transversal and side inside the given line is called a pair of interior angles. By the definition, the two pairs are interior angles. Angle QMN, first pair, angle QMN and angle MNS, first pair. Second, angle PMN and angle RNM. Okay, second pair. These two pairs are interior angles. Alternate angles definition: pairs of angles which are on the opposite sides of transversal and their arms on the transversal show opposite directions is called a pair of alternate angles. There are two pairs of alternate angles, angle QMN and angle MNR. This is first pair of alternate angles. Second, 3 and 4. Three angle name, angle PMN and angle MNS. Two pairs of here alternate angles. Four pairs of corresponding angles, two pairs of interior angles and two pairs of alternate angles. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी आठवीतल्या त्यांची अधिक गुणवत्ता वाढावी, त्यांचा या प्रकरणाच्या बाबतीत अधिक समज वाढावा, तो भाग समजावा, यासाठी त्यांच्यासाठी शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट नंबर 2.1, सराव संच 2.1 पाहणार आहोत. धन्यवाद.